नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की आता काल तर आपण पाहितलं काव्याने साडी वगैरे वेअर केलेली असती, सुंदर अशी साडी आणि स्लीवलेस ब्लाऊज. पण आता मेकअप राहिलेला असतो, ती आता इथे उरलेला मेकअप करत असते. ती नाकात खडा घालत असते, हातात बांगड्या वगैरे घालते, टिकली, मेकअप छान अशी सुंदर तयार होत असते. कारण की तिला आता इथे पार्थला भुरळ पाडायचं असतं आणि पार्थला परत एकदा तिच्या प्रेमात पाडायचं.
इकडे पिऊ आणि पिऊची ही फ्रेंड असावी कदाचित, या दोघी गाणं वगैरे लावून त्या गाण्याच्या स्टेप बसत होत्या, कारण की त्यांच्या स्कूलमध्ये फंक्शन वगैरे असावं कदाचित. आता ह्या दोघींचा डान्स सुरू होता, त्या दोघी स्टेप बसत होत्या, पण इकडे मात्र रम्या येते आणि रम्या म्हणते मी सांगू का, मला पण छान जमतो डान्स. असे स्टेप ती एक दोन त्यांना करून दाखवते, पण पिऊला मात्र इकडे तिच्या स्टेप आवडत नाहीत. आता ती इथे म्हणते की
इथे आता पिऊ म्हणते अगं पण असं नको, आम्हाला ना साडी वगैरे वेअर करून डान्स करायचा आहे, तसं तुझे ते कॉडसेट घातलंस ना त्यात फील नाही होत. आता तितक्यात
एक मुलगी येते, ती म्हणजे काव्या. आता ती जी पिऊची फ्रेंड जी असते ती म्हणते अगं ती मुलगी बघ, तिच्यात फील बरोबर येईल, ती आपल्याला शिकवेल की डान्स, ती शिकवेल की आपल्याला स्टेप, असं इथे म्हणत
असते. काव्यावरनं येत असते तेव्हा सगळ्यांच्याच नजरा तिच्याकडे असतात. माननी काका असू, पिऊ असू, पिऊची फ्रेंड असून रम्या, रम्याचा तर चेहऱ्याचा इथे रंगच उडाला होता, ती एकदमच कावरी बावरी होऊन तिच्याकडे इथे पाहत होती.
पिऊ तर इथे मात्र काव्याला बघूनच फ्लाइंग किस वगैरे देते, म्हणते काय वहिनी किती झकास दिसतेस, किती सुंदर दिसतेस असं म्हणून वरनं काव्या देखील तिला आता फ्लाइंग किस वगैरे देते. इथे सर्वांनाच मात्र तिचा लुक आवडलेला होता, ती खरंच फार सुंदर अशी इथे दिसत होती.
आवडलेला होता फक्त रम्या सोडून. इथे आता काव्यावरनं येत होती आणि इकडनं पार्थ देखील त्याच्या कामाकामातच पेपर वगैरे त्याच्या फाईल घेऊन येत होता. काव्याचं देखील लक्ष नव्हतं आणि इथे पार्थचं देखील अजिबात इकडे लक्ष नव्हतं. आता हे दोघं एकमेकाला असे धडकले, धडकल्याबरोबर त्याच्या हातात जे पेपर होते सर्व ते सर्व काही असे उडाले. उडाल्याबरोबर काव्या पडत होती, तितक्यात पार्थने तिला अलगद स्वतःच्या मिठीत घेतलं.
रम्याचा मात्र इथे चेहऱ्याचा रंगच उडालेला होता, तिला काय करून काय नको असं इथे झालं होतं.
तिला इकडे आता असा भास होता की काव्या आणि पार्थ डान्स करत आहेत आणि गाणं सॉन्ग वगैरे प्ले झालेलं आहे आणि ते दोघं मस्त असे स्वतःच्या धुंदीत डान्स करत आहे असा तिचा भास होता. रिअलमध्ये असं काही नव्हतं. काव्या आणि पार्थ तिथे मात्र एकमेकात अगदी बुडालेले होते आणि त्यांना वेगळं करण्यासाठी इथे रम्या पुढे जाते आणि पुढे जाता क्षणी ती त्या फाईलवर पाय देते आणि तिचा पाय निसटतो आणि तिथनं धप देशील ती खाली पडते. इकडे मात्र पिऊ तिला जोरजोरात हसायला लागते. पिऊला इथं फार आनंद झालेला असतो, पण इथे रम्या म्हणते काय गं पिऊ, मी पडले ना का हसतेस तू, असं म्हटल्याबरोबर ती पार्थकडे आणि काव्याकडे पाहते तेव्हा ते दोघं एकमेकात अगदी रमलेले असतात, त्यामुळे त्यांना काही फरक पडलेला नसतो किंवा त्यांचं लक्षच नसतं म्हणा. तर ती म्हणते अरे पार्थ मला हात दे की, मी बघ ना पडले असं.
असं म्हणत असते, पण पार्थचं मात्र अजिबात लक्ष नसतं. तितक्यात काव्या आता पार्थला म्हणते, धनी सोडा की, धनी सोडा की, असं म्हटल्यावर पार्थ भानावर येतो आणि तिला सोडतो. पार्थ आता तिला उचलण्यासाठी हात पुढं करतो, पण काव्याने मात्र त्याचा हात झटकला आणि स्वतःचा हात पुढे केला. आता काव्या म्हणते की तू पडलीस का, देऊ का मी हात, असं म्हणते. आणि तू जेव्हा आता इथून पुढे पडशील तेव्हा ही काव्या आहे ना तुला समर्थ, तुला उचलण्यासाठी दे हात. आणि तिला झटकन अशी पुढे उचलते आणि खेचते.
आता पिऊ इथे म्हणते, आ आमची सुपर वुमन, किती भारी वहिनी, किती पटकन तिला एका झटक्यास तर तू उठवलंस.
आता काव्या रम्याला म्हणते की अगं तुला आता कधी देखील गरज पडेल ना, जेव्हा अशी पडशील किंवा तुला कधी गरज पडली ना तेव्हा काव्याला आवाज दे, मी तुला समर्थ आहे आणि मी तुला कायम मदत करेल, असं इथे आता ती मुद्दाम. आता इथे काव्यास पार्थकडे जाते आणि म्हणते, आओ धनी मी कशी दिसते सांगा की, असं म्हटल्याबरोबर पार्थ तिच्याकडे पाहत. पार्थला इथे काय बोलावं कळत नसतो, तो तिच्या रूपात अगदी हरवून गेलेला असतो. सीन मात्र खूपच मस्त असा रोमॅन्टिक होता. आजच्या पुरतं एवढंच. अशा डेली मालिकेच्या अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की इकडे आता जीवाच्या लॅपटॉपची चार्जिंग संपलेली असते, त्याचा मोबाईल देखील डेड झालेला असतो. आता इथे तो म्हणतो की मी काय करू मला समजत नाही आहे. आता त्याला मीटिंग देखील अटेंड करायची असते, पण मोबाईलला चार्जिंग नसते, लॅपटॉपला चार्जिंग नसते. आता इथे गुड्डू म्हणतो की आओ जीवा भैया जा ना आतमध्ये आणि चार्जिंग करा, हाच तर चान्स आहे तुम्हाला गृहप्रवेश करण्याचा. हा जीवाला खरं तर ही आयडिया फारच आवडलेली असते. तो म्हणतो हा भारीच, हा नंदिनी आणि जावाई बापू करा तयारी गृहप्रवेशाची, तुमचा जावाई येत आहे, असं म्हटल्याबरोबर आता इथे पुढे काय होतं हे पाहण्यासारखं आहे. दुसरीकडे मात्र आता आशा आणि मानली काकू इथं खरं तर हसत असतात, कारण की आता काव्याने पार्थला विचारलं असतं की अहो धनी मी कशी दिसते, ह्या प्रश्नाचं उत्तर ऐकण्यासाठी इथे ते सर्व काही यांचं सुरू असतं. आता इथे पार्थ म्हणतो की हां एवढा सारा पसारा केलाय ना तो मलाच आवरायला गेला आता, असं म्हटल्यावर काव्या म्हणते की मी मदत करते की, ते म्हणते अजिबात नाही, काही गरज नाही तुम्ही मदत करायची, असं म्हटल्यावर तो खाली वागतो आणि काव्याची आणि त्याची टक्कर होते. आता टक्कर झाल्याबरोबर पार्थ म्हणतो की अजिबात काही म्हणायचं नाही की डबल टक्कर नाही घेतली तर सिंग वगैरे येतील, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही आणि टक्कर देणार नाही, मी अजिबात टक्कर वगैरे देणार नाही, असं म्हटल्यावर इथे काव्या म्हणते का हो देशमुख किती जरी तुम्ही लांब गेलात ना तरी अजिबात नाही, मी तुमच्या तितकी जवळ येणार, असं म्हणत असते. तेव्हा पार्थ मात्र तिच्याकडे पाहतच राहत असतो आणि जोरात ती टक्कर देते आणि एकदम रोमॅन्टिक नजरेने त्याच्याकडे पाहत असते. ते आजच्या पुरतं एवढंच. पुढील भाग पाहायला अजिबात विसरू नका.